कल्याण डोंबिवली नगरीत हरित क्रांती करण्यासाठी नागरिकांनी देखील सहकार्य करावे. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड. कल्याण डोंबिवली नगरीत हरित क्रांती करण्यासाठी नागरिकांनी देखील सहकार्य करावे, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज केले. कल्याणमधील उंबर्डे येथील घनकचरा प्रकल्पात वृक्षारोपण करीत आपल्या नूतन वर्षाचा प्रारंभ करताना त्यांनी हे प्रतिपादन केले. उंबर्डे प्रकल्पात चांगल्या प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून विस्तृत प्लॅन करून हा प्रकल्प चांगल्या प्रकारे राबवता येईल यासाठी नियोजन सुरू असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. डोंबिवली येथे कचऱ्यासाठी 100 TPD प्लांटचे बांधकाम सुरू आहे. तिथे आपण विंड्रो कंपोस्टिंग करणार असून त्याचे काम मार्च अखेरीस संपेल आणि डोंबिवलीतील कचऱ्याची विल्हेवाट स्थानिक पातळीवर लावता येऊ शकेल, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली.
सर्वप्रथम मी सगळ्यांना नवीन वर्षाचं खूप खूप शुभेच्छा देते. आपण KDMC तर्फे हरित क्रांतीने नवीन वर्षाची शुभेच्छा देताना 400 झाडांचा प्लांटेशन आपल्या उंबर्डेचा जो स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्थापित झालेला आपला सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्लांट आहे तिथे केलेली आहे. आणि या अनुषंगाने आपण सगळ्यांना एक ग्रीन आणि क्लीन मेसेज देऊ इच्छितो, जेणेकरून जास्तीत जास्त झाड लावून आपला जो कल्याण आहे त्याला आणखीन ग्रीन कसं करता येईल याच्यासाठी सर्व कल्याणकरांनी आम्हाला KDMCला मदत करायची आहे. आम्ही काही तात्पुरता उपाययोजना करतोय. आता सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा जसा प्लांट आहे त्यामध्ये आम्ही कितीही प्रयत्न केले तरी जोपर्यंत त्याचा कायमचं सोल्युशन निघत नाही तोपर्यंत काही प्रमाणात स्मेल राहीलच. तरीही तिकडे जास्ती ट्री प्लांटेशन करून तिकडचा जो आपला प्रोसेसिंगचा भाग आहे त्याला आम्ही सध्या कव्हर करून इन फ्यू मंथ्स नियोजन करतोय. सोबतच आपला एकंदरीत जो सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आहे शहराचा त्याचा एक विस्तृत प्लॅन करून आणखीन प्रकल्प कसे राबवता येऊ शकतील. सध्या आपण फक्त विंड्रोब कंपोस्टिंग करतोय, त्यामध्ये स्मेलचा प्रॉब्लेम येतो आणि it is a slow process, तर त्यामुळे कचराही संकलन होऊन राहतो. तर याला आणखीन चांगल्या पद्धतीने टेक्नॉलॉजिकली अपग्रेडेशन करून कसं आपल्याला एक कॉम्प्रिहेन्सिव्ह सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट कल्याणसाठी करता येईल त्यासाठी आपलं नियोजन सुरू आहे आणि लवकरातच त्याच्या अंतर्गत कारवाई करण्यात येईल.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.